पॉइंटटेबल रोमांचक मोडमध्ये आलेले आहे. I P एलचे सर्व टीमांचे दहा दहा सामने झालेले आहेत. टॉप टू साठी सध्या चार संघामध्ये टक्कर आहे आणि टॉप फोर साठी सध्या आठ टीमा अजूनही शर्यतीत आहेत. तर मुंबई इंडियन्स टॉप टू रँक गाठेल का? मुंबई इंडियन्सला टॉप टू मध्ये जाण्यासाठी त्यांच्या राहिलेल्या सामन्यापैकी अजून किती सामने जिंकावे लागतील, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर. स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, I P एलचे अठ्ठेचाळीस सामने झाले आहेत. अठ्ठेचाळीस सामने संपले आहेत, परंतु अजून कोणीही टॉप चार साठी क्वालिफाय झालेले नाही. तर रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर टॉप चार मध्ये पहिल्या स्थानावरती आहे. नंतर दुसऱ्या स्थानावरती आहे मुंबई इंडियन्स, तिसऱ्या स्थानावरती आहे गुजरात टायटन्स, चौथ्या स्थानावरती आहे दिल्ली कॅपिटल्स. तर टॉप टू साठी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर, मुंबई इंडियन्स, गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स आणि पंजाब किंग्स हे सुद्धा टॉप टूच्या शर्यतीत आहेत. तर हे पाच संघ टॉप टूच्या शर्यतीत सध्या आहेत. यामध्ये चान्सेस जास्त आहेत रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि मुंबई इंडियन्स आणि गुजरात टायटन्स या तीन संघाचे सध्या टॉप टूचे चान्सेस जास्त आहेत. तर मुंबई इंडियन्सला टॉप टू मध्ये जाण्यासाठी त्यांचे सामने झाले आहेत दहा. दहा सामन्यापैकी सहा सामन्यामध्ये विजय आणि चार सामन्यामध्ये मुंबई इंडियन्सचा पराभव झालेला आहे. तर मुंबई इंडियन्सचे सामने अजून शिल्लक आहेत चार. तर टॉप टू साठी टॉप टू मध्ये जाण्यासाठी मुंबई इंडियन्सला किमान चार सामन्यापैकी तीन सामने जिंकावे लागतील आणि त्यांचे सामने जे आहेत ते गुजरात टायटन्स, दिल्ली कॅपिटल्स, राजस्थान रॉयल्स या टीमाविरुद्ध आहेत. तर ते टॉपच्या टीमाविरुद्ध त्यांचे सामने आहेत. तर त्यांनी गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन संघाला त्यांनी पराभूत केले तर तर मुंबई इंडियन्सची टीम टॉप टू मध्ये जाऊ शकते. गुजरात टायटन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यासोबत त्यांचे सामने खूप महत्वाचे आहेत. तर सध्या टॉप टू साठी चार टीमा लढत आहेत आणि टॉप चारसाठी खालून कोलकाता नाईट रायडर्स ही येत आहे, लखनौ सुपर जायंट्स आहे. फक्त राजस्थान रॉयल्स आणि चेन्नई सुपर किंग्स हे थोडक्यात I P एलच्या टॉप चार मधून बाहेर झालेले आहेत. पण सनरायझर्स हैदराबादलाही आणखीन चान्स आहे. मॅथमॅटिकली चेन्नई सुपर किंग्स आणि राजस्थान रॉयल्स हे आणखीन पोहोचू शकतात, परंतु त्याचे चान्सेस थोडे कमी आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, मुंबई इंडियन्सची टीम टॉप टू मध्ये फिनिश करेल का आणि टॉप चार मध्ये कोणते चार संघ जातील? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.